Shree gurucharitra adhyay 14. श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्य देखा विनवी सिद्धासी कौतुका. प्रश्न करी अति विशेखा एक चित्ते परियेसा. जय जयाजी योगीश्वरा सिद्धमूर्ती ज्ञानसागरा. पुढील कथा विस्तारा ज्ञान होय अमासी उदरव्यथेच्या ब्राह्मणासी. प्रसन्न झाले श्री गुरुकृपेसी. पुढे कथा वर्तली कैसी विस्तारावे आम्हा प्रती. ऐकोनी शिष्याचे वचन संतोषे सिद्धापन. गुरुचरित्र कामधेनु जाण सांगता झाला विस्तारोनी. ऐक शिष्या शिरोमणी भिक्षा केली त्याचे भुवनी. तयावरी संतोषोनी प्रसन्न झाले परियैसा. गुरुभक्तीचा प्रकार पूर्ण जाणे द्विजवर. पूजा केली विचित्र म्हणून आनंदे परियैसा. तया सायंदेव द्विजासी श्री गुरु बोलती संतोषी. भक्त व्हावे वंशोवंशी माझी प्रीती तुझवरी. ऐकोनी श्री गुरूंचे वचन सायंदेव नमन करुण माता चरणी ठेवून नमिता झाला पुन्हा पुन्हा. जय जयाजी सद्गुरु त्रिमूर्तीचा अवतारू. अविद्या माये दिससी नरू वेदा गोचरू तुझा महिमा. विश्वव्यापक तुझी ओसी ब्रह्मा विष्णू ओमकेशी. धरिले स्वरूप तु मानवासी. भक्तजन तारावया तव महिमा वर्णवयासी. शक्ती कैची अम्मासी मागणे एक तुम्हासी. कृपा करणे गुरुमूर्ती माझे वंश परंपरी. भक्ती द्यावी निर्धारी असौख्य पुत्र पौत्री अंती द्यावी सद्गती. ऐसी विनंती करुणी पुनरपी विनवी करुणावचनी. सेवा करतो द्वारी येवनी महाक्रूर असे तो प्रतिसंवत्सरी. ब्राह्मणासी घात करी जो बहुअसी. याची कारणे अम्मासी बोलू तसे परियेसा. जाता तया जवळ आपण निश्चय घेईल माझा प्राण. भेटी झाली तुमची म्हणून मरण कैचे अम्मासी. संतोषोनी श्री गुरुमूर्ती अभय देती तया प्रती. विप्रमस्तकी हस्त ठेविती चिंता न करी म्हणून या. भै सांडोनी त्वा जावे क्रूर यवना ते भेटावे. संतोषोनी प्रिय भावे पुनरपी पाठविल अम्मा प्रती. जो वरी परतोनी तू येसी असो आम्ही भरवसी तू आलिया संतोषी. जाऊ मग येथोनिया निज भक्त आमचा तुझी होसी. परंपरी वंशोवंशी अखिलाभीष्ट तू पावसी. वाढे संतती तुझी बहुत तुझे वंश परंपरी. सुखे नांदती पुत्र पौत्री अखंड लक्ष्मी तुझे घरी. निरोगी शतायू नांदाल ऐसा वर लाधून निघे सायंदेव ब्राह्मण. जेथे होता तो यवन गेला त्वरित त्याजवळ. कालांतक यमदेखा यवन दुष्ट परियैसा. ब्राह्मणा ते पाहता कैसा ज्वालारूप होता झाला. विन्मुख होऊनी गृहात गेला यवन कोपत. विप्र झाला भयचकित मनी श्री गुरु ध्यातसे. कोपले अवलंबयासी केवी स्पर्श अग्निसी. श्री गुरु कृपासे जयासी. काय करील यवन दुष्ट गरुडाची आपलियासी. सर्प कैसा डंसी तैसे त्या ब्राह्मणासी. असे कृपा श्री गुरुची काय एखादेसी आसी. ऐरावत केवी ग्रासी. श्री गुरुकृपा जासी कली काळाचे भय नाही. ज्याचे हृदय गुरुस्मरण भय कैचे तया दारुण. काळ मृत्यून बाधे जाण अपमृत्यू काय करील. जासी नाही मृत्यूचे भय त्यासी यवन करील काय. श्री गुरुकृपा जासी होय यमाचे भय नाही तया ऐसी अपरितो यवन. गृही निघाला भ्रमे करुण दृढ नद्रा लागता जाण. शरीर स्मरण नाही त्यासी हृदय ज्वाळा होऊन त्यासी. जागृत होणी परेसी प्राणांतक व्यथेसी. कष्ट तसे तैव स्मरण असे काही. म्हणे शस्त्र मारतो घाई छेदन करतो अवय पायी. विप्र एक अपणासी स्मरण झाले तयावळी धावत गेला ब्राह्मणाजवळी. लोळतसे चरण कमळी म्हणे स्वामी तुची माझा तू ते पाचरले ते कवणी जावे त्वरित परतोनी. वस्त्रे भूषणे देऊनी निरोप देत तयवळी संतोषोनी द्विजवर आला ग्रामी सत्वर. गंगातीरी जाय लवकर श्री गुरुचे दर्शनासी. देखून या श्री गुरुसी नमन करी भावेसी स्तोत्र करी बवसी सांगे वृत्तांताद्यंत. संतोषोनी श्री गुरुमूर्ती तया द्विजाश्वसिती दक्षिण दिशे जाऊ म्हणती स्नान तीर्थयात्रेसी. ऐकोनी श्री गुरुचे वचन विनवित असे कर जोडून न विसंबे आता तुमचे चरण आपण न समागमे. तुमचे चरणाविन देखा राहू न शके क्षणेका संसार सागर तारका. तुझी देवा कृपा सिंधू उद्धराया सगरासी. गंगा आली भूमीसी तैसा स्वामी अम्मासी दर्शनी उद्धार आपल्या भक्तवत्सल तुझी ख्याती अम्मा सांडणी काय ती सविषय येऊ निशिती म्हणून चरणी लागला. येणे परी श्री गुरुसी विनवी प्रभावेसी संतोषोनी विनयसी श्री गुरुमंती तयवेळी कारण असे अम्मा जाण तीर्थे असे दक्षिणे पुनरपी तुम्हा दर्शन देणे. संवत्सरी पंचदशी आम्ही तुमचे गावा समीपत वास करू निश्चित. कलत्र पुत्र इष्ट भ्रात तुम्ही आम्हा भेटावे. न करी चिंता असा सुखे सकळ रिष्टे गेली दुःखे म्हणून असं ठेवी मस्तकी भाक देती तयेवेळी. ऐसे परी सांगोनी श्री गुरु निघाले तेथून. जेथे असे आरोग्य भवानी वैजनाथ महाक्षेत्र ते समस्त शिष्यासमेत श्री गुरु आले तीर्थपात प्रख्यात ऐसे वैजनाथ तेथे राहिले गुप्त रूपे. नामधारक विनवी सिद्धासी काय कारण गुप्तवायसी होते शिष्य बहुसी त्यासे कोठे ठेविला गंगाधराचा नंदन सांगे गुरुचरित्रवर्धन वर्णन सिद्धामुनी विस्तारुणी सांगे नामधारकासी पुढील कथेचा विस्तार सांगत असे परंपार. मन करुणी एकाग्र एका श्रोते सकळीक वास सरस्वतीचे तिरी सायंदेव साचारी तया गुरु ते निर्धारी वस्त्रे भूषणे दिदली गुरुचरित्र अमृत सायंदेव आख्यान येथ येऊन भयरक्षित थोर भाग्य तयाचे. इति श्री गुरुचरित्र परम परम कथा कल्पतरो नृसिंह सरस्वती उपाख्याने सिद्धनामधारक संवादे दुष्ट्यवंशासन नाम चतुर्दशोध्याय. श्री गुरु दत्तात्रयार्पणमस्तु. नमस्कारम. श्री गुरुदेव दत्त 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 दत्त. श्री गुरुदेव दत्त.